घरात मुलगी जन्माला येणे ही खरं तर खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण मुलीच्या जन्माबरोबरच आपल्या घरात चैतन्य, उत्साहाचे वातावरण निर्माण होते. तीच माहेर आणि सासर या दोन्ही घरांना जोडण्याचा, सांभाळून ठेवण्याचा आधार आहे. पण अजूनही कुठे स्त्री अर्भक सापडलं की काळजात धस्स होतं, डोळे आपोआप भरून येतात. का अजूनही काही लोकांची मानसिकता मुलींच्या बाबतीत बदलली नाही? का अजूनही त्या गर्भातील कन्येचा आक्रोश ऐकू येत नाही? याच आशयावरील माझी कविता नको संपवूस मला आई, गर्भातील कन्येचा आक्रोश. नवा जन्म घेण्याआधीच लाथाडू नकोस मला आई, मला मारण्याची इतकी का तुला घाई? घेऊ देत मलाही जन्म तुझ्या मायेच्या उदरात, फुलराणी म्हणून बागडेन मी आपल्या या अंगणात. घेऊ देत मलाही स्वतंत्र श्वास, घेऊ देत मलाही स्वतंत्र श्वास, मोठी होऊन रचेन मी नवा इतिहास, शिकवीन जगाला स्त्रीमुक्तीचा धडा, मला मारण्याचा विचार थांबव थोडा. मोठी होऊन बनेन मी डॉक्टर किंवा बनेन सिनेमाची ॲक्टर, पण नाही सहन करणार पुरुषी अत्याचार. माझ्या जन्माआधीच नको होऊस तू लाचार. मग का केलास विचार, मग का केलास विचार मला संपविण्याचा? हक्क तुलाही आहे आई घरातल्यांना खडसावून विचारण्याचा. घेईन उंच भरारी तू दिलेल्या जन्माने, घेईन उंच भरारी तू दिलेल्या जन्माने, जन्मोजन्मी गाईन मी स्त्री समानतेचेच गाणे, स्त्री समानतेचेच गाणे. गौरी अथवा देवी म्हणून कुठल्याही पूजनाचा मान नको, पण मुलीचा जन्म झाल्यावर सन्मान करा एवढेच सांगणे आहे.